गतवर्षी 24 जुलैला भावली धरण ओव्हरफ्लो, तर यावर्षीही 24 जुलैलाच ओव्हरफ्लो. इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भावली धरण प्रथम भरले आहे. जिल्ह्यातील पहिलेच धरण आज 4 वाजेपासून भरलेले आहे. धरणातून पाणी ओसंडून वाहू लागले. गेल्या वर्षीही 24 तारखेलाच हे धरण भरले होते आणि यावर्षीही पण 24 तारखेलाच ओव्हरफ्लो झाल्याने तालुक्यात समाधान व्यक्त करण्यात आले. इगतपुरी तालुक्यात अखंडपणे मुसळधार पाऊस कोसळत असल्याने या मुसळधार पावसाने तालुक्यातील सर्वच नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. यामुळे तालुक्यातील सर्वच धरणसाठ्यात लक्षणीय वाढ झाली असून दारणा धरण समूहातील भावली धरण परिसरात विक्रमी पाऊस झाल्याने हे धरण पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाले आहे. दरम्यान या धरणासह आणि भाम व खापरी नदीचे पाणी दारणा नदीतून मोठ्या प्रमाणात दारणा धरणात येत असल्याने दारणा धरणाच्या साठ्यातही कमालीची वाढ झाली असून दारणा धरणातून सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.